उपविभागातील पोलीस पाटील भरती दोन हजार पंचवीसची परीक्षा बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लेखी परीक्षा घेण्यात आलेली आहे आज चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अधिकृत वेबसाईटवरून जे उमेदवार मुलाखतीकरता पात्र झालेले आहेत त्यांचे नंबर्स रोल नंबर्स सेंड करण्यात आलेले आहे त्यासोबतच आंबड उपविभागातील तालु आंबड तालुका व घनसांगवी तालुका या दो दोन्ही तालुक्याची मुलाखत एकत्रितरित्या तहसील कार्यालय आंबड येथील सभागृहामध्ये घेण्यात येणार आहे सदर जे दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत पर्यंत या मुलाखती होणार आहेत तर पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अनुक्रमांक जे अनुक्रम आहेत अनुक्रमांक अनुक्रमां एक ते दोनशे तीन यापर्यंतच्या उमेदवारांनी मुलाखतीस यायचं आहे त्यानंतर दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी आ, अनुक्रमांक दोनशे चार ते चारशे नऊ या क्रमांकातील उमेदवारांनी यायचं आहे त्यानंतर सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी चारशे दहा ते सातशे सहाशे सात या अनुक्रमांकातील उमेदवारांनी मुलाखती करता यायचं आहे त्यानंतर अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अनुक्रमांक सहाशे आठ ते आठशे एक या अनुक्रमांकावरील पात्र उमेदवारांनी आपल्या मुलाखती करता यायचं आहे त्यानंतर एकोणीस ऑक्टोबर दो दोन हजार पंचवीस रोजी आठशे दोन अनुक्रमांकापासून ते नऊशे बावीस या अनुक्रमांकापर्यंतच्या उमेदवारांनी मुलाखती करता यायचं आहे सदर मुलाखती करता येत असताना रिक रिक्रूट ऑनलाईन डॉट इन या अधिकृत वेबसाईटवर ज्या वेबसाईटवर आपण फॉर्म भरलेला होतात आणि हॉल हॉलटिकीट घेतलेला आहात त्या वेबसाईटवर अधिकृत जे जे काही डॉक्युमेंट्स आपल्याला कंपल्सरी घेऊन यायचे आहेत त्याविषयीसुद्धा सूचना दिलेली आहे जे डॉक्युमेंट्स आपण या करायला आमच्याकडे सादर करणार आहात त्याच्या मूळ प्रती आणि त्याच्यानंतर दोन अटेस्टेड कॉपीज अशा प पद्धतीने आपण डॉक्युमेंट्स घेऊन यायचं आहे आणि सदर प्रक्रिया At yan't कोणत्याही हस्तक्षेपा विना या ठिकाणी होत आहे सदरील प्रक परीक्षेमध्ये किंवा मुलाखतीमध्ये कोणत्याही प्रकारचा उमेदवाराने राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न करू नये किंवा इतर कोणी एजंट असतील किंवा कोणी भूलतापा देणारे व्यक्ती असतील यांच्या कोणत्याही भूलतापांना आपण बळी पडू नये अत्यंत पारदर्शकपणे ही प्रक्रिया होणार आहे आणि आपण सर्वजण आपल्याला दिलेल्या वेळेमध्ये तहसील कार्यालय अंबड या ठिकाणी यावे त्याचबरोबर आपण याची वेळ जी आहे सकाळी सात वाजल्यापासून या ठिकाणी सुरू होणार आहे ते मुलाखत संपेपर्यंत धन्यवाद उपविभागातील पोलीस पाटील भरती दोन हजार पंचवीसची ची परीक्षा बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी लेखी परीक्षा घेण्यात आलेली आहे आज चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अधिकृत वेबसाईटवरून